हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Enter. एंटरचा मराठीत अर्थ प्रवेश करणे, आत येणे, नाव दाखल करणे, यादीत नाव घालणे, नोंदणे किंवा लिहिणे होत आहे. एंटरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Enter your password here. दुसरं वाक्य आहे, They entered the building quickly. तिसरा वाक्य आहे, Do not enter this area. चौथा वाक्य आहे, The door is locked. You can't enter. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.